लोकसभा निवडणुकीत गाफील राहिल्यानं भाजपला कमी जागा मिळाल्या. अपप्रचार आणि खोटा नेरेटिव्ह सेट करण्यात विरोधक हुशार आहेत. त्यामुळं आता जागरूक राहून भाजप कमळ चिन्ह आणि हाळवणकर थेट जनतेच्या मनात पोहोचवण्यासाठी जोमानं कामाला लागा, असं आवाहन खासदार dhananjay mahadik यांनी केलं. इचलकरंजी इथं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते.
इचलकरंजीतील भाजप कार्यालयात झालेल्या कार्यक्रमात विशेष कार्यकारी अधिकारी पदाच्या प्रमाणपत्रांचं वाटप करण्यात आलं. तसंच भाजपच्या प्रभारीपदी आमदार शशिकला जोल्ले आणि फेरीवाला समितीच्या नवनिर्वाचित सदस्यांचा सत्कार करण्यात आला. प्रारंभी भाजपचे शहराध्यक्ष अमृत भोसले यांनी इचलकरंजीतील बूथनिहाय कामकाजाची माहिती दिली. मागील विधानसभा निवडणुकीत आपण गाफील राहिलो, मात्र आता भाजपचं कमळ चिन्ह प्रत्येकाच्या मनामनात बिंबवायचं आहे, असं माजी आमदार सुरेश हाळवणकर यांनी सांगितलं. भाजपची प्रभारी म्हणून काम करताना पूर्ण क्षमतेनं राजकीय मैदानात उतरू आणि भाजप उमेदवारास विजयी करून दाखवू, अशी ग्वाही आमदार जोल्ले यांनी दिली.
त्यांना आम्ही जरा मोटिवेट करायचं आहे, प्रोत्साहन द्यायचं आहे आणि त्या बूथमध्ये कुठल्या पद्धतीनं संघटना करायचं आणि जास्तीत जास्त मतदान आपल्या ज्या सर आपल्या भाजपाला द्यायचं ह्याच्याबद्दल आपण जास्तीत जास्त काम करूया. भाजपा, सुरेश दादा आणि कमळ चिन्ह हे तुमच्या मनात राहायला पाहिजे, तुमच्या लक्षात राहायला पाहिजे. म्हणून आपण सर्वांनी जे हे अधिकार घेतले, पदाधिकारी झाले, कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, आम्ही आजपासून बोलायला सुरुवात करायला पाहिजे.
लोकसभा निवडणुकीवेळी आपण गाफील राहिलो, पण आता विधानसभेसाठी भाजपच्या प्रत्येक कार्यकर्त्यानं सज्ज आणि सावध राहावं, असं सांगून खासदार dhananjay mahadik यांनी अपप्रचार आणि खोटा नरेटिव्ह सेट करणाऱ्या विरोधकांचा खरा चेहरा समोर आणा, असं आवाहन केलं.
या निवडणुकीला सामोरं जात असताना खूप आपल्याला विचारपूर्वक नियोजनबद्ध पद्धतीनं पुढे जावं लागेल, कारण अशा काही कुठलीही काही घटना घडली तर ती कुठंतरी जोडतात आणि लोकांना थोडंसं संभ्रम करण्याचा, निर्माण करण्याचा प्रयत्न ही मंडळी करतायत. आपल्याला जागरूक राहणं गरजेचं आहे. आपण आता एकदम स्ट्रॉंग पोझिशनमध्ये आहे. ही लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना, शेतकरी सन्मान योजना हे गेम चेंजर आहे. सरकार महायुतीचंच होणार यामध्ये कुठलीही शंका नाही, परंतु ते चांगल्या मेजॉरिटीनं आलं पाहिजे यासाठी आपल्याला पक्ष एवढा आपल्या पाठीशी उभा राहतो तर आपणही पक्षाच्या पाठीशी ठामपणानं उभा राहिलं पाहिजे. हे आव्हान मी तुम्हाला आज या कार्यक्रमानिमित्त करतो. इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये वाढ होते, रोजगारांमध्ये वाढ होते, या सगळ्या बाबीचा प्रचार आणि प्रसार आपण करावा.
राज्यात महायुतीचं सरकार येणार असल्याचा विश्वास व्यक्त करत विशेष कार्यकारी अधिकारी झालेल्या एकशे सत्तावन्न जणांनी भाजपचे ब्रँड अँबॅसिडर म्हणून काम करण्याचं आवाहन खासदार mahadik यांनी केलं. कार्यक्रमाला हिंदुराव शेळके, अजितमामा जाधव, मिश्रीलाल जाजू, अशोक स्वामी, प्रसाद खोबरे, धोंडीराम जावळे, जयेश बुगळ, शहाजी भोसले, अश्विनी कुबडगे, विजया पाटील यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.